का केलीस इतकी घाई आमच्यातुनी तू जाण्याची, का केलीस इतकी घाई आमच्यातुनी तू जाण्याची, जागा तरी आहे का पुन्हा माघारी येण्याची. मित्रांनो, एका व्यसनाधीन व्यक्तीवर ही कविता करण्याचा प्रयत्न केला आहे. परवा परवाची गोष्ट आहे, एका व्यक्तीनं व्यसनाच्या नादाला लागून आपल्या शरीराची हानी करून घेतली आणि कुटुंब एक उद्ध्वस्त झालं. मी मित्रांनो तुम्हाला नतमस्तक होऊन सांगतो की व्यसनाच्या नादाला लागू नका, व्यसन करू नका, निर्व्यसनी राहा आणि आपलं कुटुंब वाचवा, समाजात आपला मान सन्मान वाढवा. मित्रांनो, ज्याच्या घरी असं मयत होते, ज्याच्या घरी त्रास होतो त्यालाच त्याची खरी माहिती असते बरं का. तर ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, माझ्या कवितेचं नाव आहे घाई. का केलीस इतकी घाई आमच्यातुनी तू जाण्याची, जागा तरी आहे का पुन्हा माघारी येण्याची. वाट पाहतात पिल्ली तुझ्या चुचीतील दाण्याची, चातक वाट पाहे जशी पावसाच्या पाण्याची. का केलीस इतकी घाई. गेलास कुठे तू रे, आहे ते कसले गाव, जगाच्या नकाशावरती कोठे नाही त्याचे नाव. पाहून वाट तुझी डोळे थकून गेले, पुसून आसवांना पदर ओले झाले. का केलीस इतकी घाई. त्याच्या कुटुंबानं असं एवढं तळमळीनं त्यांच्या भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न केला, त्याच्या कुटुंबाला काय त्रास होत असेल हा प्रयत्न केला आहे आणि खरोखरच असा त्रास होतोच त्या कुटुंबांना. आई बहीण वाट पाहते, मुले म्हणतात बाप्पा, पिल्लांना तुझ्या देण्या येशील का गोड पापा. नाही ऐकलेस तू रे, होतास तू हट्टी, दे सोडून सारे ये भेटण्यासाठी. शक्य होईल का मित्रांनो हे आता? जे गेला तो गेलाच. दिस मावळतीला गेला, वाट दिसेनासी झाली. दिस मावळतीला गेला, वाट दिसेनासी झाली, आसवांना पुसूनी पदरे ओले ओले झाली. वाट पाहू किती मी तुझी रे, प्राणकंठाशी आला, तुझ्या विरहाने जीव आता नको सारे झाला. का केलीस इतकी घाई. मित्रांनो, व्यसनाधीन होऊ नका, व्यसनात जाऊ नका, व्यसनात पडू नका. व्यसनामुळं अनेक कुटुंब बर्बाद झाली, आपण ह्या समाजात बघत आलो. आणि व्यसन एक असं आहे की आपला मान सन्मान घालवतं, आपल्या समाजातली आपली प्रतिष्ठा घालवतं, आपली किंमत कमी होते. आणि व्यसन हा आपल्या शरीराला आपण पदर खर्चाने आपण स्वतः पैसे देऊन आपल्या शरीराला नष्ट करतो. ही सगळ्यात मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. मग मी म्हणतो त्या व्यसनाचा उपयोग काय, ज्यानं आपल्या शरीराची हानी होत असेल, ज्याने आपल्या कुटुंबाची हानी होत असेल, ते अजिबात करू नका. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यासमोर पुन्हा या मला बोलण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. धन्यवाद.